वाल्मिक कराडची तुरुंगामध्ये रवानगी झाली, मात्र त्यामुळे बीडमधली दहशत संपलेली आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही. राजरोसपणे बीडमध्ये वाल्मिक कराडची ही गुंडगिरी आणि एकंदरीतच धमकी ही सुरूच आहे. त्याचा राईट हँड असलेला गोट्या गित्ते हा अजूनही बाहेर आहे आणि त्याचमुळे एकंदरीतच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अगदी अलीकडेच या गोट्या गित्तेनं एक व्हिडिओ समोर आणलेला आहे आणि ज्यामधून त्यानं थेट जितेंद्र आव्हाड यांना धमकी दिलेली आहे. वाल्मिक कराडवर प्रेम करणारा, Dhananjay Munde यांच्यावर सुद्धा प्रेम करणारा, त्यांना आपलं मानणारा आणि थेट जितेंद्र आव्हाड यांना धमकी देणारा हा गोट्या गित्ते आहे तरी नेमका कोण, या रिपोर्टमधून पाहूयात.
गोट्या गित्तेकडून जितेंद्र आव्हाडांच्या घराची रेकी, बाळा बांगर यांचा खळबळजनक दावा. गोट्या गित्ते पोलिसांच्या कारवाईतून सुटतोच कसा?
अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत, मला बदनाम का करायला ते? जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीयेच.
या गोट्या गीतेसारखा सराईत गुन्हेगार हा प्रसार माध्यमातून सरळ धमक्या देत आहे सर्वसामान्य लोकांना.
हत्या, चोरी, खंडणी, छेडछाड, अपहरण आणि धमकावणं असे अनेक गंभीर गुन्हे असलेला आरोपी गोट्या गित्ते यानं स्टेटस ठेवून जितेंद्र आव्हाडांना धमकी दिली. याच प्रकरणात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. गोट्या गित्ते यानं तांदळे नामक सहकार्यासह आव्हाडांच्या घराची रेकी केल्याचा गंभीर दावा बाळा बांगर यानं केलाय.
गोट्या गीतेचा संत दैवत वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचा भक्त गोट्या गीते, वाल्मिक कराडच्या ह्या भक्ताचं गोट्या गीतेचा आम्हाला कीर्तन ऐकायची वेळ बीड पोलिसांना सर्वसामान्य जनतेला बीड जिल्ह्यातले आलेले आहे. म्हणजे किती दुर्दैवाची बाब आहे. या गोट्या गीतेसारखा सराईत गुन्हेगार हा प्रसार माध्यमातून सरळ धमक्या देत आहे सर्वसामान्य लोकांना. आता कुठे ना कुठे बीड पोलीस प्रशासनाने तात्काळ त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, गोट्या गीतेला अटक करायला पाहिजे.
रेल्वे ट्रॅकवर बसून जितेंद्र आव्हाडांना धमकी देणाऱ्या गोट्या गित्तेचा परळी पोलिसांकडून शोध सुरू आहे. हाच गोट्या व्हिडिओ बनवून जितेंद्र आव्हाडांना धमक्या देतोय, पण तो काही केल्या पोलिसांच्या हाती मात्र सापडत नाहीये.
परळीमध्ये या, बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं Dhananjay Munde साहेबाला बी टार्गेट करू नका. Dhananjay Munde साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड काय रे बाबा, काय गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील.
त्यांना काय अडचण आहे ते हा बोला, ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते जे गुन्हे दाखल आहेत, मला सजा होईल हे होईल, पण विनाकारण हे दरोडे चोरी पुन्हा हे खेलाखंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका. तुम्ही तुमच्याकडे जे माहिती तुम्ही हे करा ना न्यूजला, आणि तुमच्या त्याचे ते नंबर असतात, आपलं केस नंबर असते ते बघा, माझ्यावर जे आहे ते नंबर हे करा तुम्ही. आणि तुम्ही असे फुकट आरोप हे ते करू नका. आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला? अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत, मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीयेच.
वाल्मिक कराड गोट्यासाठी देव माणूस आहे. परळीच्या आकाला अटक झाली पण त्याचा दरारा किंचितही कमी झाला नाहीये. कराडनंतर त्याचं काळं साम्राज्य या गोट्या गित्तेनं सांभाळलं. हत्या प्रकरणातली ए टीम जेलमध्ये गेली पण बी टीम अजूनही परळीत ॲक्टिव्ह होती. एखादा गँगस्टर तुरुंगात गेला की त्याचे चेले सर्व कारभार सांभाळतात आणि बॉस जेलमधून फक्त आदेश देतो. असंच काहीसं चित्र सध्या बीडमध्ये दिसतंय. आणि हा फक्त आरोप नाहीये, तर वाल्मिक कराड पोलिसांना शरण जाण्यापासून आतापर्यंतचा घटनाक्रम पाहिला तर त्याची बी टीम कशी ॲक्टिव्ह आहे हे लक्षात येईल. हा पहिला व्हिडिओ पहा. वाल्मिक कराड पोलिसांना शरण गेला तेव्हा गोट्या गित्तेची गाडी पोलिसांच्या गाडीच्या मागे होती. बीडचा हा कुख्यात गुंड पोलिसांच्या गाडीसोबत आपली गाडी दामटवत होता, पण पोलिसांना त्याला थांबवण्याची हिंमत झाली नाही. बीडमध्ये वाल्मिक कराडची जेवढी दहशत आहे त्याहून जास्त दहशत या गोट्या गित्तेची असल्याचं दबक्या आवाजात सांगितलं जातं. हा त्याच गोट्या गित्तेचा दुसरा व्हिडिओ. यामध्ये गोट्या गित्ते मतदान करताना दिसतोय, पण तो स्वतःच्या मतदानाचा हक्क बजावतोय का? मतदानाच्या दिवशी मतदारांच्या बोटावर फक्त शाई लागते, मात्र ती शाई लागलेली बोटं EVM मशीनपर्यंत पोहोचतच नाहीत, कारण गोट्या गित्ते आणि त्याच्या टोळीनं बूथ कॅप्चर केल्याचाही आरोप आहे. आता हा गोट्या गित्तेचा तिसरा व्हिडिओ पहा. या व्हिडिओत तो अघोरी पूजा करताना दिसतोय. राम नाम सत्य है अशीही घोषणा देतोय. एखाद्याला जीवे मारण्यापूर्वी गोट्या अशी पूजा करत असल्याचं सांगितलं जात आहे. आदल्या दिवशी गोट्या त्या व्यक्तीच्या घराबाहेर अशी पूजा करतो आणि दुसऱ्या दिवशी त्याला जीवे मारतो. विशेष म्हणजे हा व्हिडिओ गोट्या गित्तेचा शत्रू बबन गित्ते याच्या घराबाहेरचा आहे. असा हा क्रूर वृत्तीचा गोट्या गित्ते वाल्मिक कराडचा राईट हँड. बीडमध्ये गोट्या गित्तेमुळेच पोरांच्या कमरेला पिस्तुलं लागलेली असतात. तो बीड आणि पुण्यासह राज्यभर अवैध पिस्तुलांची विक्री करतो असाही आरोप आहे. गेल्या 15 वर्षांपासून गोट्याविरोधात खंडणी, धमकावणं, चोऱ्या, शस्त्र बाळगणं असे एकापेक्षा एक गंभीर गुन्हे दाखल आहेत.
पोलिसांचं अभय आणि राजकीय वरदहस्त यामुळं गोट्या गित्तेला कुणीच हात लावत नाही. आता तर गोट्या गित्तेनं थेट एका आमदारालाच धमकी दिली आहे. त्यामुळे बीड पोलीस आता तरी कामाला लागणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आकाश सावंत, NDTV Marathi, बीड.